मी आदिल तांबोळी, येवला तालुका, जिल्हा नाशिक, राहणार मुखेड या इथनं आलेलो आहे या भागातून. गन्ना मास्टरकडे ट्रेनिंगला यायचं कारण असं का ऊसाचं नॉलेज पारंपरिक पद्धतीने आपल्याकडे जे चालत आलेलं आपण ते करतोय. सरी व्यवस्थापनमध्ये पण आता गन्ना मास्टरचं तंत्रज्ञानानुसार सरी व्यवस्थापन जे 5 फुटाच्या पुढं कमीत कमी सरी पाहिजे. त्याच्या पुढं तुम्ही काय आपल्याला प्रॅक्टिस करायची त्याच्या पुढं करा, परंतु ते करत असताना त्याच्यामध्ये जे बेसिक आहे बाळबांधणी, कोळपणी, हे लहान लहान जे बेसिक पॉईंट्स आहे हे आपल्याला माहीत असतात, बट कोणत्या स्टेजला कोणत्या वेळेस हे केलं पाहिजे याचं प्रॉपर नॉलेज आहे हे गन्ना मास्टर तंत्रज्ञानाच्या आधारित या ट्रेनिंगच्या प्रोग्राममधून हे आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत हे पोचवलं जातं. काम आपण करतो, जे काम वेळेत नाही झालं त्याचा पिरियड निघून गेल्यानंतर ती मेहनत करतोय आपण, ती मेहनत वेस्ट जाणार आहे, आपला खर्च वेस्ट जाणार आहे आणि जे त्याच्यातून जे आपल्याला बेनिफिट भेटायचं आहे तो बेनिफिट भेटणार नाही.